Warkari संप्रदायाचे संत नक्की कोणत्या समाजाचे होते, त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा आहार नक्की कोणत्या प्रकारचा होता, असा सुद्धा प्रश्न आता एक निर्माण झालाय. महाराष्ट्रात पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे अनेक संत होते. संत तुकाराम महाराज कुणबी समाजाचे होते, संत नामदेव शिंपी समाजाचे होते, संत ज्ञानेश्वर ब्राह्मण समाजाचे होते, संत Chokhamela दलित समाजातील संत होते, संत Sajjan Kasai मुस्लिम कसाई समाजातील संत होते, संत शेख महम्मद मुस्लिम समाजातील संत होते, संत नरहरी सोनार सोनार समाजाचे संत होते, संत गोरा कुंभार कुंभार समाजाचे, संत सेना महाराज नाभिक समाजाचे, संत जनाबाई, संत कान्होपात्रा हे सगळे वारकरी संप्रदायातील संत अठरा पगड जाती धर्मातून आले होते आणि ते पांडुरंगाची भक्ती सुद्धा करत होते. मग या संतांच्या कुटुंबाचा नक्की आहार कोणत्या प्रकारचा होता? तर संत Chokhamela, संत Sajjan Kasai, संत शेख महम्मद या संतांच्या कुटुंबाचा मुख्य आहार मांसाहारच होता. त्यामुळे या संतांचे कुटुंबीय मांसाहार करणारे होते, तरी सुद्धा ते पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते.